एक नंबर स्पर्धा झाली पूर्ण, म्हणजे असं नियोजन एक नंबर असावं, पोरांसाठी प्रोत्साहन भेटतं सगळ्या गोष्टींसाठी. एवढी मोठी बक्षिसं ठेवली त्यांनी.
खूप छान झाले स्पर्धा. आंतरराष्ट्रीय स्पर्धेसारखं नियोजन केलं, त्यामुळं छान वाटलं खेळायला.
ह्या वर्षीचा महाराष्ट्र केसरीचा सामना हा अतिशय चुरशीचा होणार आहे. या आत्ताच्या सामन्यात शेवट अंतिम टप्प्यात जी कुस्ती आली ती एकदम चुरशीच्या पैलवानांची आली.
Maharashtra Kesari कुस्ती स्पर्धा आज अंतिम सामना आहे, तर आपल्यासोबत काही कुस्तीपटू आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. काय वाटतं काय नाही? दादा, कुठून आले तुम्ही, काय नाव आहे?
आम्ही पुण्याहून आलो, आम्ही सोलापूरचा आहे खुद्द.
हा का?
आम्ही आता पुण्याहून आलो काका पवार तालमीतून.
बरं.
हा.
झाले, तुम्ही खेळले का काही स्पर्धा वगैरे खेळले का?
क्वार्टर फायनल हरलो.
बरं.
आता वैभव माने आमचा सेमी फायनल आले कुस्ती थर्डसाठी.
हा. काय वाटलं एकंदरीत स्पर्धा कशी काय वाटली काय?
स्पर्धा चांगली झाली.
बरं.
हा.
दादा, काय वाटतं कोण जिंकन आज?
आता तसं म्हणायला तर काका पवार तालमीतलेच आमच्या 3 जण पैलवान आहेत, शिवराज राक्षे झाले, महेंद्र गायकवाड आणि साकेत यादव, हे तिघे पण काका पवार तालमीतले आहेत.
बरं. बर.
त्यामुळे आता
मग आता पुन्हा राक्षस होतील का वाटतं का?
ते आता शेवटी ज्या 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 कष्टाचं यश असतंय ते आता आपण तर काय बोलणार. पण
पण एकंदरीत कसं वाटलं 4 दिवसाचा थरार कुस्त्यांचा?
एक नंबर स्पर्धा झाली पूर्ण, म्हणजे असं नियोजन एक नंबर असावं, पोरांसाठी प्रोत्साहन भेटतं सगळ्या गोष्टींसाठी. एवढी मोठी बक्षिसं ठेवली त्यांनी, त्यामुळे पोरांसाठी नक्कीच म्हणजे पुढं प्रयत्न करतील चांगली पोरं.
आता हे तुमच्याकडे बघून वाटतं एकदम असं नाही का कुस्तीपटू एकदम धड धाकट वगैरे, तर आता जे काही तयार होत आहेत नवीन तालमीतले पोरं, त्यांना काय एकंदरीत संदेश देताल, काय केलं पाहिजे हो त्यांनी?
नाही, चांगली कुस्ती मेहनत केली पाहिजे, कष्ट केलं पाहिजे, कष्ट केलं तरच व्यायाम सगळं केलं पाहिजे, तेव्हा पैलवान घडतो कष्ट केलं की. हा.
दादा, काय वाटतं कोण होईल, कोण स्पर्धेत कोण जिंकून येईल?
आज होय, आज कुणी जर जिंकलं तरी गदा आमच्या तालमीत येणार आहे. काका पवार तालमीत.
कुठले तुम्ही, काय कुठले तुम्ही, काय नाव तुमचं?
पुण्यात आहे काका पवार तालमीत.
पुण्याचे?
हा.
सगळे पुण्याची टीम आली का इथं?
हा, आमच्या तालमीतले आहेत ना दोघं तीन पण पहलवान, त्यामुळं गदा आमच्या तालमीत 100% येणार आज.
बरं बरं. बरं, काय वाटतं कसे 4 दिवस कशा स्पर्धा पार पडल्या, काय एकंदरीत वातावरण होतं?
खूप छान झाले स्पर्धा. आंतरराष्ट्रीय स्पर्धेसारखं नियोजन केलं, त्यामुळं छान वाटलं खेळायला.
बरं. आता एकंदरीत ते कुस्ती जे आहेत त्याला नाही का आता म्हणजे जो एक क्रिकेटला जसं वेळ राहतो लोकांना, तसं कुस्तीसाठी कुस्तीप्रेमींना काय आव्हान करशील कुस्तीप्रेमींसाठी?
नाही, कुस्तीकड लोकांनी जास्त म्हणजे हे केलं पाहिजे.
आता तुम्हाला जो खुराक नाही का पूर्णपणे मेंटेन करावं लागतं बॉडी बनवण्यासाठी वगैरे, अनेकशे असे कुस्तीपटू आहे की ज्यांच्यावरती खुराकसाठी खर्च नाही का त्यांना परवडत नाही, त्यामुळे कुठे ते कुस्तीतून बाहेर जातात. तर मग काय एकंदरीत काय वाटतं तुला की काय याच्याकडे शासनाने काय केलं पाहिजे?
शासनाने म्हणजे पोरांना दत्त घेतलं पाहिजे जरा, पोरा गरीब कुटुंबातूनच पहिलवान जास्त म्हणजे जास्त घडतात असं मैदानी कुस्त्या खेळून असं तसं.
तर काय वाटतं कोण होईल यावेळेस आता महाराष्ट्र केसरी किताब कोण पटकावेल?
ह्या वर्षीचा महाराष्ट्र केसरीचा सामना हा अतिशय चुरशीचा होणार आहे. या आत्ताच्या सामन्यात शेवट अंतिम टप्प्यात जी कुस्ती आली ती एकदम चुरशीच्या पैलवानांची आली. सोलापूर जिल्ह्याचा आपला महेंद्र गायकवाड, तसेच शिवराज राक्षे आणि 3 नंबरला याच पुण्याचा आपला पृथ्वीराज मोळे, हे तिन्ही चांगल्या जबरदस्त ताकदीचे आणि चांगल्या कष्टाची मुलं फायनलसाठी आता आलीत. आता हा सामना एवढा चुरशीचा होणार आहे. काका पवारचे दोन पट्टे आहेत, शेवटला दोन्ही लढतील आणि त्यांच्यातलाच कोणीतरी महाराष्ट्र केसरी नक्की होईल ह्याच्या सर्वांनाच माहिती आहे. आणि त्यातली त्यात जास्तीत जास्त शिवराज राक्षे हा प्रबळ दावेदार म्हणून आता मानला जातोय.
म्हणजे राक्षेची कुस्ती आहे म्हणून लोक गोळा होतील का?
गोळा होतील 100%. राक्षे हा एकदम उत्तम असा चांगला कष्टाचा पैलवान आहे, चांगला अनुभव आहे आणि 100% तोच महाराष्ट्र केसरी होईल.
नक्की. दादा काय वाटतं कोण होईल महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत? आज लास्ट दिवस आहे, अंतिम सामना आहे, एकंदरीत कशा पद्धतीने हे कुस्ती स्पर्धा झाल्यात, आज अंतिम सामना आहे तर कोण जिंकल असं वाटतंय?
दोघंही आमच्या, तिघही आमच्या तालमीतले आहेत. शिवराज राक्षे झालं, महेंद्र गायकवाड आणि साकीर यादव, तिघही आमच्या तालमीतले आहेत. आणि एक तेवढा बाहेरचा आहे. एक कुस्ती झाली का गदा आमचीच फिक्स आहे, त्यामुळं काय शंकाच नाही त्यात.
म्हणजे पुणेकर आवर्जून म्हणतात की गदा आमचीच आहे.
हा, कारण तशी प्रॅक्टिसच घेतली आमच्या वस्ताद गुरुवर्य काका पवार साहेब अर्जुन अवॉर्ड आहेत, त्यांनी प्रॅक्टिसच घेतली तशी की.